हा गावडान बाप येत बाई.
अक्कल जर राहिली असती ना चहा फुकून पिले असते ते.
बापून त्या कॅटली मग उतरतात डायरेक्ट.
बोलो का आता? बोल नको आधी.
मग म्हणा चावली राहिलो मी.
बाई बाई आमचं गाव.
बाई कस काय ते की आपलं
हा बाई, हा बाई आपलं जे गाव आहे, आमचं गाव एकदम छोट आहे बाई.
हा बाई, आमचं एवढंच आहे बाई.
हा
आमचं गाव एवढंच.
बाई राग नका येऊ देऊ. त्यानं म्हणणं आमना गाव दाखलंय बा असं.
गाव छोटे आहे असं म्हणणं आहे बाई.
हा लहान आहे बा असं. पण बाई जेव्हा मत नाही राहत ना तेव्हा मोठं वाटत नाही.
मत मत
असा माणूस गावात जावानंतर गाव मोठं वाटत. गल्या गल्या आहेत ना, पलाटी आहेत, गल्या गल्या आहेत.
तुला कोणी विचार का
मग बाईल कस काय समजेन आपलं केवढं आहे काय गाव?
काय आता
बिगर मत मा जावा ना समजी जाईन बाई.
आता
बाई त्यांचं म्हणणं आहे आमचं गाव छोटं आहे.
हा छोटे बर.
हा
हा.
कारण बाई रात्री आपला कार्यक्रम फार साखरेकडे होता, आहे का नाही?
हो हो.
रात्री कार्यक्रम मोडल्यानंतर सकाळी सकाळी आपले योगेश हटकर यांना आपण फोन केला.
हा
मोबाईल वर
मोबाईल हटकर साहेबांना आपण फोन केला की आम्ही 12-1 वाजेपर्यंत गावात येणार आहे का नाही?
बर. हो.
पाहिलं बाई गाडी गावात आल्या आल्यास
लगेच करायला लागेल त्या सोय व्यवस्था, चहा पाणी जेवण, चहा पाणी जेवण.
काय असं काय बोलशील तू?
आता तेच म्हणून राहतो ना चहा.
असं
दिसतात चवणच काय तू.
जेवण खावण, जेवण खावण. नालायक
हा
मूर्ख,
हा मोकर
नालायक कुठले,
हा नालामा कुठले
नालायक कुठले,
यन मावसा नावे नालामा कुठले
काय
म्हणजे नाना मध्ये ना पाहुणा.
मूर्ख आहेत ते बाई.
नाही काय हो?
बाई आम्हाला शेषभर घ्यायची, आपण जे काही करतो ना बाई यांना काय करणार आहे ते?
हा हा नाही काय हो?
नाही आमले काय समजावे चालद्या तुम्ही. आम्ही असं समजतो तुम्ही भांडा भांडाच की राहिला तो.
बोल नको रे, बोल नको ना रे.
का बरं?
तेच ना उद्या नंतर आपल्याला.
काय बाई?
हा.
हा, आपल्याला कुठल्या गोष्टी कमी पडली का?
नाही, कोणत्याच नाही.
आज आपण 45 कलाकार,
चालेल.
हो.
एक गरीबाचं वऱ्हाड म्हणायला हरकत नाही,
हा, बरोबर.
मग
पण आपले पंचमंडळी, आमचे हटकर साहेब, अरे गावात आल्यानंतर आज कमीत कमी 10 ते 12 किलो मटण होतं
हा. बरोबर.
मग मग
आणि आम्ही मालकऱ्यांसाठी पाहिजे तशी सोय.
बरोबर.
मग मला घरीच न करता गोट्या होत्या.
ओय ओय बाडवी
काय होतं?
मारकरी का बोट्या खातस काय?
मग
मासा तरी नाही नाही रे भाऊ. मी त्याला मागे सोडायलो नाही. रात्री बोट्या होत्या
हा हा गोट्या,
हा
तरच यार सोय होती. तर
हा
हा
रात्री भेटा तुमले बोट्या, सकाळी उठी पेटी मला सोट्या.
गोट्या तुला एवढासा सोट्या कोण कोण खाई रे?
मायला तरी बाई,
हा.
ना दोन गोट्या तरी लाई देता आगो पुढे.
मूर्ख गाढवाचा बाप.
गावडान बापे होतो.
होय.
बाई
हा.
हा बाई बाई
बरोबर रे, डांगना मुसराना नाही बरोबर आहे ना.
मग मी का असा वाकडा हो बाई असा ऐ ना आता ट्रॅक्टर एक गाडी जोड आहे ना.
हा हा बाई, बाई आम्हाला शेषभर द्यायचे,
हा. हो.
हा
मालकीन तुम्ही आहात, याला काय म्हटले गेले?
हा. काय?
आमले काय माहिती नाही चाललं तुम्ही, आमले काय माहिती बुवा बोला.
अरे तुम बराबर.
बाई आम्हाला शेषभर द्यायचे, मालकीन तुम्ही आहात, आम्ही गावाचे कार्यकर्ते, गावाची पुढारी, पाहिजे ती सोय व्यवस्था आम्ही तुमची करणारच.
हा. हा. हो. हा का? हा.
आज एवढे 45 कलाकार यांची सोय करणं सोपं नाही, आहे का नाही?
बरोबर. हो.
याला काय म्हटलं गेले?
काय?
दया क्षमा शांती.
तेथेच दारुड्यांची वस्ती. बराच गिराईक आहेत गड्या.
अरे दया क्षमा शांती तेथेच देवाची वस्ती, देवाची वस्ती.
हा अरे देवाची वस्ती देवा आता रे
बोलाले
मधमा घाबर खुशी राहणार मग तो.
बाहेर निघाल, घाल मग बघू तो.
शिव सुधरावत नाही भडवाव, अहो शेड्या सुधारणार नाही भडवा,
हो दादा हो, त्या आधी का भानवर आहेत का?
भानवत का त्या?
काय सांगू बाबा, या तिन्ही तिन्ही भानवर नाही, या तिन्ही तिन्ही बशी बशी
हा हा.
हा.
तिन्ही तिन्ही बसी बशा हाकतस म्हणतो.
आणि तो काय उभा उभा लेंडू फेकस का?
सांग्या रे.
शोभो.
हो.
सुधारणार नाही तिन्ही बी.
काय सुधारती होत्या?
नालायक आहे तुम्ही, आमना मूर्ख आहेत.
एक नंबर ना.
हा. मूर्ख मूर्ख.
माझं कोण बोलतात तुम्ही?
हा शोभो.
हा.
अरे, वडिलाचा बोल आहे.
तो कोणता हो?
वडिलाचा बोल तो खोटा आहे का?
कोणता?
की वडिलाचा बोल तो सागरापेक्षा खोल.
नाही तर हारबेरे ती फोल.
ते मेले, परंतु त्यांचे शब्द शब्द काय आहे की पाण्यातला मासा तो झोप घेतो कसा?
अमर आहे अमर. द्यावा त्याचा रसा तेव्हा कळेल.
का बरं, तुला बरोबर जायले का?
नाही.
अरे, पाण्यातला मासा तो झोप घेतो कसा?
हे तेव्हा कळेल का?
अरे, जावो त्याच्या वंशा तेव्हा कळेल.
हा.
जावो त्याच्या वंशा तेव्हा कळेल.
अरे वंशा वंशा व आता.
मूर्ख गाढवाचे बाप.
हा, गावडान बाप.
शेंड्या.
मन मना चावली रे. अरे भेंडी ना.
नालायक.
हा, नालायक.
बोलस तो आणि दरका दुसरा टाकत, नालायक नाही रे.
तो विचार आहे का आपले नाही माहिती भाऊ.
नालायक मूर्ख गाढवाचा बाप.
हा, गावडान बाप.
शांत हो आता.
मन मना चावली राही मी.
पुरा आता हे भाऊ.
आता हे भाऊ बुरा.
आता शिल्लक रे.
अहो, सुधारवणे रे.
जाऊ दे हो, नालायक आहे तो का सुधारणार आहे का?
अरे, तो कमी दोन तीन पोरस ना बाप आहे भडवा.
आता तरी समजायला पाहिजे त्याला.
पण तरी अक्कल नाही त्या नालायकले.
तरी बी सुधरत नाही तो, समजत नाही त्याले.
हा ना?
चांगला पाच सहा बापना पोरगा आहे.
हा.
पाच सहा बापना पोरगा.
पाच सहा बापना पोरगा.
अरे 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 अरे, त्याला असं वाटतं बाप झाले बा.
हो.
आजू बोलताय ते काही बोला ना, पाच बापना पोरगा म्हणे. काय बी बोला.
हा.
पाच बापना पोर काय सांगू बाबा तुले.
हा.
आजच त्यांना आधी भेटले मला बाजारमा.
अरे बापरे.
लवा रमा.
लवा रामा, लवा रामा.
हा.
हा, काय सांगे?
जास्त भरतील म्हणे.
हा.
जास्त भरतील.
हा, घ्या, काय घ्या.
नाही, मग मी बरोबर मोजेल नाही होता, दोन चार सुटी.
हा, तर आता घेत आहे. हा, सोनक्यानी आत्मा. हा, तर घेत आहे आमचे संजीव कुमार वाडी.